आज वार्ड क्रमांक एक मध्ये आदरणीय प्रशांतजी आणि आदरणीय शिंगाडे वहिनींच्या प्रचारासाठी मी आलेलो आहे अत्यंत उत्स्फूर्त आणि चांगला असा प्रतिसाद या पूर्ण प्रभागामध्ये मला बघायला मिळाला मागच्या काळामध्ये दोन हजार एकोणीस पासून चोवीस पर्यंत आदरणीय प्रशांतजींनी चांगल्या पद्धतीचं काम या सगळ्या प्रभागामध्ये केलेलं आहे व्यक्ती म्हणून त्यांच्याविषयी लोकांचं मत अतिशय चांगला आहे आता त्यांनी भारतीय जनता पार्टीचा योग्य मार्ग निवडल्यामुळे लोकांना विश्वास वाटतोय की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या दोन्ही लोकांच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचा विकास निधी या परिसरामध्ये येऊ शकेल या परिसरामध्ये काही ठिकाणी रस्ते पूर्ण करणं गरजेचं कर आहे काही ठिकाणी गटरची अपुरी व्यवस्था आहे ती पूर्ण करणं गरजेचं कर आहे ओपन स्पेसेसच्या बाबतीमध्ये सुद्धा आमचा विचार विनिमय चाललेला आहे रिमांड होमच्या मागच्या बाजूला जी जागा आहे तिथं आपल्याला एखादा टाउन हॉल सारखा छोटासा हॉल करता येतो का याचं सुद्धा नियोजन आम्ही करत आहोत आणि त्याबरोबर ज्या लोकांनी पूर्वीच्या काळामध्ये स्वातंत्र्यासाठी लढा उभा केला होता ज्यांच्या स्मरणार्थ आपण तिथं एक हुतात्मा स्मारक उभं केलेलं आहे त्या हुतात्मा स्मारकाच्या डागडुजीसाठी किंवा एक पुनर्बांधणीसाठी आपण नव्यानं पैसे उपलब्ध करून देण्याचा देखील आपला मानस आहे रिमांड होमला आम्ही वैयक्तिक पातळीवर सीएसआर मधून मदत करायचा प्रयत्न करतोयच त्यामुळे या सगळ्या प्रभागामध्ये जे जे बाकीचे प्रश्न असतील त्याचा अभ्यास करून या परिसरामध्ये लागेल तेवढा निधी राज्य सरकारच्या माध्यमात आम्ही उपलब्ध करून देणार आहे आणि त्यामुळं या दोन्ही माझ्या नेत्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि निश्चित स्वरूपी येणाऱ्या दोन तारखेला प्रभागामधली जनता भारतीय जनता पार्टीच्या दोन अधिकृत उमेदवारांच्या पाठीशी आणि त्याचबरोबर आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जी यांच्या पाठीशी उभं राहील अशा प्रकारची मला खात्री आहे मलकापूरच्या मतदारांना माझं एकच आव्हान आहे की आपल्याला स्वच्छ सुंदर डिजिटल सोयी सुवी, सुविधा युक्त आणि आधुनिक मलकापूर निर्माण करण्यासाठी आपण आम्हाला साथ द्या आपली साथ आपलं प्रत्येक मत हे आमच्यासाठी बहुमोल हो आहे आम्ही येणाऱ्या पाच वर्षामध्ये मलकापूरकरांची सेवा करण्यासाठी सज्ज आहोत